अनेकांना वाटतं की आपण बाहेर कुठेतरी जॉबला, नोकरीला जावं. अनेकांचं असं स्वप्न असतं की भारत सोडून आपण कुठेतरी नोकरीसाठी जावं, परंतु अलीकडे भारत सोडून बाहेर नोकरीसुद्धा करणं खूप अवघड झालेलं आहे. तर आजची केस धुळ्यामधील आहे. धुळ्यामधील हा जो तरुण आहे नक्कीच समुद्रामध्ये कुठे गायब झालेला आहे असाच प्रश्न सर्वांना पडत आहे आणि हे प्रकरण चर्चेत का आलेलं आहे ते पण आपण बघूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर धुळ्यामधील देऊर येथील मूळ रहिवासी असलेला मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला यश देवरे हा तरुण ओमानच्या समुद्रात बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांनी कंपनीशी संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं समजलं जात आहे. याबाबत मिळालेली अशी माहिती की देऊर येथील यश अविनाश देवरे हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये असून ठाणे येथील स्वराज सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये तो ओ एस पदावर कार्यरत आहे. तो सौदी अरेबियातील ओमन येथे गेला असताना दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी त्याचे आणि कुटुंबियांचे बोलणे झाले होते. मात्र त्यानंतर त्याच्याशी कुटुंबियांचा कुठलाही संपर्क झालेला नाही. कंपनीनं काय उडवाउडवीची उत्तरं दिली बघा. एकोणतीस जानेवारीला दुपारी दोन वाजता संबंधित जहाज कंपनीने देवरे कुटुंबाशी संपर्क साधून यश हा चालत्या जहाजातून पाय घसरून पडून समुद्रात बेपत्ता झाल्याची माहिती कंपनीने दिली. यानंतर त्याच्या कुटुंबियांनी कंपनीशी संपर्क साधला असता त्यांना कंपनीने उडवा उडवीची उत्तरं देण्यात आली होती. तसेच गेल्या काही दिवसांपासून संपर्क क्रमांक देखील बंद करण्यात आला होता. गेल्या आठवड्यापासून देवरे कुटुंबीय नातलग आणि निकटवर्तीय यशच्या शोधात असून एम टी अथेना वन हे जहाज ओमानहून गुजरातच्या अलंग येथे या आठवड्यात येणार होते. मात्र हे जहाज किती वाजता येईल याची माहिती यंत्रणेकडून दिली जात नसल्याची तक्रार देवरे कुटुंबियांनी केली. याबाबत त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देखील तक्रार केलेली आहे. यश हा जहाजासोबत ओमानला गेला. अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी यशचं त्याच्या कुटुंबियासोबत बोलणंही झालं. मात्र त्यानंतर घरच्यांचा यशसोबत संपर्क होऊ शकला नाही. यश देवरे हा बेपत्ता झाला असून त्याचा शोध सुरू आहे अशी माहिती संबंधित जहाज कंपनीने एकोणतीस जानेवारीला मेलद्वारे देवरे कुटुंबियांना दिलेली आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. अक्षरशः कुटुंबासोबत बोलणं झाल्यानंतर चोवीस तासातच त्याच्यासोबत काय झालेलं आहे अजूनपर्यंत कोणालाही कळालेलं नाही. तर कंपनीची चौकशी केली गेली पाहिजे आणि यामध्ये कुठे काय सत्य आहे हे समोर आलं पाहिजे. तर अशी घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.